प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी मेळावा व पदनियुक्ती सोहळा संपन्न. भारतीय शेतकरी कामगार पक्ष पनवेल तालुक्याला संघटनात्मक मजबुती देण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी यावेळी युवांना संधी देत मोठ्या दिमाखात हा सोहळा आयोजन केला. पक्षाच्या निष्ठावंतांना सोबत घेत तालुका चिटणीस राजेश केनी यांनी कार्यकारी चिटणीस विलास फडके, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, पुरुषोत्तम ज्ञानेश्वर मोरे, जनार्दन सिनोरे, देवा पाटील, कैलास म्हात्रे व अन्य पदाधिकाऱ्यांसोबत संघटनात्मक मेळाव्यात उत्तम नियोजन करून शेकडोहून अधिक लोकांचा पक्षप्रवेश करून वरिष्ठ नेत्यांच्या हस्ते पदनियुक्त्या जाहीर केल्या.
रामेश्वर आंग्रे यांना की आपण आपले शुभ हस्ते आपले युवकांचे प्रेरणास्थान प्रीतमदादा म्हात्रे यांचं स्वागत करावं. आणि यानंतर लगेचच प्रास्ताविकासाठी आमंत्रित करतो तालुका चिटणीस राजेश केणी यांना. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राजेश केणी यांचं.
शेतकरी कामगार पक्ष पदाधिकारी मेळावा, त्याचप्रमाणे पदनियुक्ती सोहळा, याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट मोकलजी करेक्ट करायला राहिली की या ठिकाणी पक्षप्रवेशाचा सुद्धा कार्यक्रम आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय बाळाराम पाटील साहेब, आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांच्या शुभ हस्ते विधिमंडळामध्ये आदर्श भाषणपटू, उत्कृष्ट भाषणपटू म्हणून त्या ठिकाणी पुरस्कार घोषित झालेला आहे आणि तो आज तुम्हाला पदाधिकारी म्हणून इथे घोषित करतो आणि त्यांचा सत्कार सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रपतींच्या हस्ते आज या ठिकाणी व्हायला मागतोय. आणि एकाच व्यक्तीला त्यांच्या जीवनामध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते दोन दोन वेळा सत्कार होतोय. यापूर्वी सुद्धा आमदार बाळाराम पाटील साहेबांना आदर्श जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून अब्दुलजी कलाम साहेबांच्या हस्ते गौरवण्यात येत आलेलं होतं, याची सुद्धा मी आठवण करून द्यायला मागेन. म्हणजे आज द्रौपदीजी मुर्मू आदरणीय यांच्या हस्ते आणि याच्यापूर्वी अब्दुलजी कलाम साहेबांच्या शुभ हस्ते, म्हणजे आपले नेते खऱ्या अर्थानं किती सुयोग्य आहेत या पदाच्या दृष्टीनं याची
पक्षातून लोक बाहेर जातात पण पक्ष फुटत नाही. हे खऱ्या अर्थानं तुमचं आमचं यश आहे. खरं तर मागची 4-5 वर्षे आपल्या दृष्टीनं अतिशय प्रतिकूल परिस्थितीची होती. ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय ते माननीय विवेकानंद पाटील साहेब या ठिकाणी आपल्यामध्ये नव्हते. आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं विश्वास धरायला हरकत नाही की लवकरच ते आपल्यामध्ये असतील, आपल्याला मार्गदर्शन करतील, आपलं नेतृत्व करतील आणि कुठे हे काम चालवत असताना, हा रहाटगाडा घालवत असताना आपल्या चुका झाल्या असतील, भूमिका चुकलेल्या असतील तर त्या निश्चित दुरुस्त करण्याचं काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करू. मी आपणा साऱ्यांना धन्यवाद द्यायला मागतोय की या कठीण कालखंडामध्ये, कसोटीच्या क्षणांमध्ये आपण साऱ्यांनी जी साथ दिली, जे सहकार्य केलं ते निश्चितपणानं मी कधीही विसरू शकत नाही आणि त्याचमुळे आज आपण ताटमानेनं या ठिकाणी उभे आहोत. कालची आमची परिस्थिती काय आहे किंवा आजची काय आहे हे निश्चितपणानं आपल्याला माहिती असलं पाहिजे. आपणा साऱ्यांना ते ज्ञात आहे. आपण निश्चितपणानं ज्या दिशेनं चालतोय ती दिशा आपल्याला यशाप्रत नेईल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आहे आणि आपल्यालाही विनंती आहे की आपणही शंका बाळगू नका, विश्वासानं ओतप्रोत भरून त्या दिशेकडे प्रयाण करा. यश तुमचंच आहे हा विश्वास आपण मनामध्ये ठेवला पाहिजे. काम करत असताना शेतकरी कामगार पक्ष हा कुठल्याही व्यक्तिगत मिशनवर, वैयक्तिक महत्वाकांक्षेवर काम करत नाही. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, मग महापालिका क्षेत्रात असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या नागरिकांचा प्रॉपर्टी टॅक्सचा विषय असेल, त्या ठिकाणच्या झोपडपट्टीवासियांचा प्रश्न असेल, त्या ठिकाणच्या आदिवासी बांधवांचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी राहायला आलेल्या आपल्या नव्या सहकाऱ्यांच्या सोयी सुविधांचा प्रश्न शेतकरी कामगार पक्षाच्या प्रयत्नानं आणि शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर नगरसेवकांनी जीवाची पर्वा न करता पीपीई किट अंगात घालून या सभागृहामध्ये जो विरोध केला त्याच्यामुळे 30% प्रॉपर्टी टॅक्समध्ये सवलत पनवेल महानगरपालिकेतल्या नागरिकांना मिळालेली आहे.
लाल बावटे की, लाल झेंडे की, शेतकरी कामगार पक्षाचा.